नमस्कार, मी सचिन कुमार जाधव. आपण पाहत आहात Jantarajya news channel. Solapur शहराची ओळख म्हणजे सोलापूर शहराला, ह्या जिल्ह्याला संत परंपरा लाभलेली आहे. सांस्कृतिक हब आहे, शैक्षणिक हब आहे, वैद्यकीय हब आहे. असे हे शहर असताना सुद्धा या शहराचं दुर्दैव म्हणजे या शहरामध्ये आजसुद्धा, आज घडीला सुद्धा सातत्यानं म्हणा किंवा नियमित विमानसेवा नाही आहे. हे या शहराचं दुर्भाग्य म्हणावं लागेल. परंतु याविषयी सातत्यानं आवाज उठवणारे, जे सोलापुराचे आवाज ठरलेले आहेत, असे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर संदीप आडके आज आपल्यासोबत आहेत. मुळात हा कार्यक्रम आपण संवाद म्हणून ठेवलेला आहे, कारण मुलाखत घ्यायची नाहीये, संवाद साधायचा आहे की आत्तापर्यंत त्यांनी या विषयाला वाचा कशी फोडलेली आहे, हा विषय त्यांनी कसा हाताळलेला आहे, हा विषय त्यांनी ज्यावेळी हाताळायला सुरुवात केलेली आहे, कोणत्या प्रकारे, कोणत्या पातळीवर कोणाशी त्यांनी पत्रव्यवहार केला आहे, संवाद साधला आहे, याची इत्थंभूत माहिती आपण संवाद रूपातून घेणार आहोत. आडके सर, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो मी.
नमस्कार.
सुरुवातीलाच तुम्हाला पहिला प्रश्न की हे विमानसेवा सोलापूर शहरामध्ये चालू व्हावी हे प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली आणि यासाठी तुम्ही काय प्रयत्न केला?
आता सोलापुरात तुम्ही ओळख करून दिली की हे दिग्गज लोकांचं शहर आहे आणि भारतातील एक असं आगळं वेगळं शहर आहे की जिथं डॉक्टर कोटणीसांसारखे डॉक्टर होऊन गेले की ज्यांनी वैद्यकीय सेवा आपली चीनमध्ये देऊन सोलापूरचं नाव वैद्यकीय क्षेत्रामध्ये फार उंचीवर नेऊन ठेवलं आहे. शेठ वालचंद हिराचंद दोशीसारखे जे उद्योजक आहेत ते सोलापूरचेच, इथंच जन्मले आणि इथूनच त्यांनी या भारतातल्या जे काही सगळ्या फॅक्टरीज आहेत, विमान बांधणीची फॅक्टरी असू दे, जहाज बांधणीची असू दे किंवा रावळगाव फॅक्टरी असू दे, ह्या सगळ्या काही इंडस्ट्रीयल गोष्टी आहेत त्या त्यांनी इथून सुरुवात केल्या. असे मोठे मोठे जे उद्योजक म्हणा किंवा मोठ्या व्यक्ती आहेत सोलापूरच्या आहेत. इथं सोलापूरला 5 पिलिग्रिमेज प्लेसेस आहेत. भौगोलिकदृष्ट्या सोलापूर हे खूप व्यवस्थित गाव आहे आणि एवढं सगळं असताना इथं सोलापूरमध्ये आपण नेहमीच ऐकतो आणि बघायचो की सोलापूरची प्रगती ही होतच नाही. इथनं लोक मायग्रेट होतात, मुलं शिकतात, डॉक्टर इंजिनियर होतात आणि घरदार सोडून त्यांच्या आईवडिलांना इथंच ठेवून पुणे, मुंबई, हैदराबाद किंवा इव्हन परदेशीसुद्धा जातात आणि 2-4 वर्षात तिथंच सेटल होतात. त्याच्यामुळं सोलापूरची लोकसंख्या ही झपाट्याने कमी व्हायला लागली. गेल्या 20-25 वर्षात सोलापूरची प्रगती ही पूर्णपणे खुंटल्या गेली, कारण त्याला कुठलंही असं नेतृत्वच लाभलं नाही अनफॉर्च्युनेटली सोलापूरला. पण काळानुसार काही गोष्टी लागत असतात, जसं तुम्ही म्हणालात की विमानसेवा. आता विमानसेवा ही पूर्वी एक 20-25 वर्षापूर्वी एक श्रीमंत लोकांनी उपभोगायची गोष्ट होती किंवा इमर्जन्सीमध्ये गोष्ट होती वापरायची. पण आज उडान ही स्कीम लॉन्च झाल्यापासून 2016 सालापासून अक्षरशः 1,500-2,000मध्ये तिकीट घेऊन कुठलाही सामान्य माणूस विमानसेवा उपभोग घेऊ शकतो त्याचा भारतामध्ये. तर एवढं सगळं असताना सोलापूरमध्ये विशेषतः 1948 सालापासूनचं होटगी रोड विमानतळ असताना आणि ते बऱ्याचदा नागरी विमानसेवेसाठी कार्यान्वित असताना सुद्धा इथल्या लोकांनी ते पर्पजफुली बंद पाडलं आणि इथल्या सो कॉल्ड जे काय आपण राजकारणी म्हणतो किंवा जे सगळे पक्ष आहेत किंवा ज्यांना आपण आपले रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून निवडून देतो त्यातल्या एकाही पक्षाने किंवा एकाही रिप्रेझेंटेटिव्हने हे विमानसेवा सोलापूरला मिळावी याचे प्रयत्न तर सोडाच, पण ते आम्ही जे प्रयत्न करत होतो ते कसे हाणून पाडायचे ह्याच्यातच त्यांचं स्वारस्य होतं. पण शेवटी ही विमानसेवा ही एक डॉक्टर आहे म्हणल्यानंतर मला इमर्जन्सी असते, त्याचं महत्त्व मला आहे, पेशंटसाठी त्याचा उपयोग आहे, बाहेर जाणाऱ्या येणाऱ्या लोकांसाठी आहे. सोलापूरमध्ये कॉटन ही फार मोठी इंडस्ट्री आहे, त्याला मँचेस्टर ऑफ ईस्ट म्हणतात. सोलापूरचं टॉवेल आणि चादर हे बाहेर विकल्या जातं जगभर. त्याचे जे खरीददार असतात त्यांना वर्षातून एकदा तरी सोलापूरला यावं लागतं. सोलापूर हे मेडिकल हब आणि हे टेक्स्टाईल हब बरोबर रेडीमेड गारमेंट हब झालेलं आहे. तर या सगळ्या सोयीसाठी आणि IT hub पण होण्याच्या मार्गावर आहेत. काही इंडस्ट्रीज इथं आल्या पण इथं सोलापुरात केवळ विमानसेवा नसल्यामुळे ते सस्टेन होऊ शकल्या नाहीत. एवढंच काय तर सोलापुरात मुलीसुद्धा लग्नासाठी देत नाहीत, कारण इथं डेव्हलपमेंट नाही आहे, इथं विमानसेवा नसल्यामुळे मुलांची लग्नसुद्धा होत नाहीत. इतक्या म्हणजे अधोगतीपर्यंत सोलापूरची गती आलेली आहे, ही दशा झालेली आहे. तर आपण सोलापुरात राहतो आणि विमानसेवा ही एक प्रत्येक माणसाची गरज आहे आणि ते आपला हक्क आहे. आता तर तो हक्क मिळवण्यासाठी जर सरकार जर प्रयत्न करत नसेल आणि इथली विमानसेवा देत नसेल तर मग आम्ही एक 5 वर्षापूर्वी 2019मध्ये एक लाईक माइंडेड लोकांनी सोलापूर विचार मंच म्हणून एक ग्रुप बनवला, ज्याच्यामध्ये मी आहे, संजय थोबडे साहेब आहेत आणि बरेचसे असे एक समविचारी लोकं आहेत की जे प्रत्येकजण वेगवेगळं काम करतो आम्ही. आणि त्या ह्याच्यातनं एक दबाव गट बनवून आणि त्या पद्धतीने कोर्ट कचेऱ्या, हायकोर्ट, सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन हे लढून शेवटी जी सोलापूरच्या होटगी रोड विमानतळामधली जी एक प्रमुख अडथळा होता सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या 92 मीटर कोजनरेशन चिमणीचा, तो शेवटी आम्ही न्यायालयीन लढा लढून आणि कंटेम्प्ट पिटिशन इथल्या कलेक्टर, कमिशनर आणि सगळ्यांवर दाखल करून शेवटी ती चिमणी जमीनदोस्त 15 जून 2023ला करून दाखवली. त्याच्यानंतर इथनं एअरपोर्ट हे सुरू होणं झपाट्याने गरजेचं होतं, पण त्याच्यातसुद्धा सगळी अनास्था नडली. सगळ्या डिपार्टमेंटनी 4-4 महिने त्याकडे लक्षच दिलं नाही, टेंडर काढले नाहीत आणि आज 2 वर्ष या 15 जूनला होतील, पण अजूनसुद्धा इथनं विमान उडलेलं नाही आहे. पण आता सोमवारी 9 जूनला पहिली विमानसेवा जी फ्लाय 91 कंपनी आणली तीसुद्धा आम्हीच त्यांच्या जे काही मनोज चाको म्हणून त्यांचे डायरेक्टर, CEO आणि ओनर आहेत, ती कंपनी नवीन आहे, 1.5-2 वर्षामध्ये गोव्यामध्ये सुरू झालेली आहे. त्यांच्याशी करस्पॉन्डन्स करून त्यांना सोलापूरबद्दलची सगळी माहिती आणि सकारात्मकता सगळी दाखवून इथपर्यंत ती कंपनी आणलेली आहे. या सगळ्या गोष्टी याच्यासाठी केल्या गेलेल्या आहेत.
मग तुम्हाला काय वाटतं की विमानसेवा जी आपली सुरू होत नाही आहे ह्याच्यामध्ये राजकीय आपल्याकडं पाठबळ कमी पडतं का, नागरिकांचा आवाज कमी पडतं का, प्रशासनामधील काही असे लोक आहेत की त्यांचं कुठेतरी एक ताकद कमी पडते? काय झालेलं आहे की एवढा वेळ लागलेला आहे आपल्याला?
हे आता तुम्ही ज्या तिन्ही फॅक्टर सांगितले ते तिन्ही फॅक्टर अनफॉर्च्युनेटली सोलापूरमध्ये फार मोठ्या प्रमाणात कार्यरत आहेत. कारण ज्या वेळेला आम्ही विमानसेवा इथनं सुरू व्हावी हे प्रयत्न 5 वर्षात करत होतो आणि विमानसेवा सुरू होणार नाही असं नाही, 2च दिवसामध्ये 100% विमानसेवा सुरू होणार आहे. तो आता प्रश्न कायमस्वरूपी मिटलेला आहे. पण ही का होत नव्हती तर बेसिकली इथल्याच राजकारणी लोकांनी सोलापूरची निगेटिव्हिटी केली होती की इथं विमानसेवाची गरजच नाही आहे, इथं चांगलं रेल्वेचं जाळं आहे, शिवाय <clears throat> तुम्हाला विमानसेवा ही फक्त श्रीमंत लोकांसाठी आहे, सोलापूरमध्ये ते कोण अफोर्ड करू शकणार आहे. पूर्वीची जी विमानसेवा किंगफिशर एअरलाईन्सची होती ती बंद पडली, प्रतिसाद मिळाला न मिळाला, पण ते तसं नाही आहे. किंगफिशर एअरलाईन्स स्वतःच बंद पडल्यामुळे विमानसेवा बंद पडली. आणि बरेचसे जे काही लोक आहेत ज्या छातीठोकपणे सांगतात की आमच्यामुळे विमानसेवा सुरू होत आहे किंवा होणार आहे, तेच आणि त्यांचेच पक्ष आणि त्यांचेच नातलग हे जे अनधिकृत चिमणी होती ते सर्व पक्षीय चिमणीच्या पाठीमागे उभारले होते की अनधिकृत चिमणी पाडू नये म्हणून. त्या सगळ्या सोलापूरने आणि सगळ्या जगाने बघितले की सगळ्या पक्षांनी त्या अनधिकृत चिमणीला पाठिंबा दिला होता. खरं तर हे लोकप्रतिनिधींचं काम आहे की एखाद्या अनधिकृत गोष्टीला कधीही पाठिंबा द्यायचा नसतो, हे सर्वसाधारण तत्व आहे आणि नियम पण आहे. पण तेवढं सुद्धा त्यांना नॉलेज नाही तर यांना आपण लोकप्रतिनिधी कसं म्हणायचं? शेवटी जनता काय, जनता बरीचशी जनता ही जे काही आपल्याला दाखवलं जातं, सांगितलं जातं त्याच्यावर विश्वास ठेवणारी. आणि लोकांना सुद्धा असं वाटत होतं की हे खरंच एवढा मोठा दिग्गज एका धर्मराज काडादीसारख्या माणसाने बांधलेली चिमणी आहे तर त्याला कोणी धक्का लावू शकेल का? ह्या लोकांच्या मनात भ्रम पसरवलेला होता की ती चिमणी पडली तर साखर कारखाना बंद पडेल, लोकांवर अन्याय होईल, खूप मोठं नुकसान होईल. पण तसं बघितलं आपण 2 वर्षात काहीही झालेलं नाही. तर ह्या सगळ्या अपभ्रम म्हणजे काय, हे चुकीच्या गोष्टी पसरवण्यामध्ये हे राजकारणीच प्रामुख्याने कारणीभूत होते आणि तेच आमच्या विरोधात ठाण मांडून उभारलेले होते. आणि प्रशासन हे त्यांच्या हाताखालीच काम करत असतं, तर प्रशासनाला काय त्यांना फक्त नोकरी वाचवायची असते, तर त्यामुळे त्यांनी कधीही आम्हाला मदत केली नाही. उलट आमच्या विरोधातच कोर्टाच्या, हायकोर्टाच्या, सुप्रीम कोर्टाच्या ह्या ऑर्डर असताना सुद्धा त्याच्याकडे पर्पजफुली दुर्लक्ष केलं. म्हणून प्रशासनाच्या विरोधात अवमान याचिका दाखल करण्यापर्यंत माझ्यावर आणि आमच्या सहकाऱ्यांवर वेळ आली. तेव्हा कुठं प्रशासनाचे डोळे उघडले की हे प्रकरण आता हाताबाहेर चाललंय, हे आता चिमणी पाडल्याशिवाय गत्यंतर नाही. तर त्यामुळे इथले निद्रिस्त लोक, इथलं ढिम्म प्रशासन आणि इथले असंवेदनशील राजकारणी सगळ्याच पक्षाचे हे इथले विमानसेवा न सुरू होण्याला हे प्रामुख्याने कारणीभूत आहे.
पण आम्ही पाहिलं होतं की हा जो विषय होता हे थंड गुलदस्त्यात पडलेला होता. त्यावेळी तुम्ही एक पत्रक काढलं होतं, काही चॅनलला तुम्ही मुलाखती दिल्या होत्या की, आणि मला वाटतं सन्माननीय भारताचे प्रधानमंत्री किंवा मुख्यमंत्री यांच्याशी आपण पत्रव्यवहार केला होता, एक मेल टाकला होता बहुधा की विमानसेवा जर लवकर चालू नाही झाली तर तुम्ही आत्मदहनाचा इशारा वगैरे दिला होता. म्हणजे सोलापूरच्या विकासासाठी तुम्ही हे पाऊल उचललं होतं. त्यावेळी तुमच्यावर काय दडपण आलं होतं का, काही दबाव आला होता का, किंवा हे जे तुम्ही आता विषय हाताळताय यावेळी तुम्हाला काय त्रास झाला किंवा काय आनंदाची घटना घडली हे तुम्हाला आपल्या जनतेला सांगावं लागेल.
आता ज्यावेळेला आम्ही याच्यामध्ये पडलो आणि सगळी टेक्निकल माहिती घेतली आणि हे कळलं की ही टोटली अनधिकृत चिमणी आहे, तर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचं त्याला NOC नाही आहे, कॉर्पोरेशनची बांधकाम परमिशन नाही आहे किंवा DGCAचं त्याला NOC नाही आहे. एवढं सगळं असताना हे एका अनधिकृत चिमणीने विमानतळ आपलं बंद पाडलेलं आहे आणि सोलापूरचा पूर्णतः विकास खुंटून ठेवलेला आहे. सोलापूरचाच नाही, सोलापूरच्या विमानतळावर शेजारीच असलेले लातूर, उस्मानाबाद, इव्हन गुलबर्गा, विजापूर एवढे 5-6 जिल्हे अवलंबून आहेत, त्यांचीसुद्धा प्रगती. ह्या सगळ्यांचा विकास वेठीला धरण्याचं हे कुणालाही म्हणजे अधिकार दिलेला नाही आणि अशा अनधिकृत गोष्टीला पाठिंबा जर लोक देत असतील तर ते चुकीची गोष्ट आहे. आणि हे करत असताना भयानक मला आणि माझ्या ग्रुपला त्रास झालेला आहे गेल्या 5 वर्षात आणि आजसुद्धा तो दिवसागणिक होतो आहे. त्याच्यामध्ये मग शेवटी मी डिसेंबर 2020मध्ये पहिल्यांदा पंतप्रधानांना पत्र लिहिलं की अशी अशी परिस्थिती आहे, खरं तर हे गोष्ट अतिशय क्षुल्लक आहे आणि हे चिमणीचा अडथळा दूर करून इथनं विमानसेवा सुरू व्हायला कुठलीही आडकाठी नाही आहे, कारण विमानतळ हे कार्यान्वितच होतं, फक्त तेवढा चिमणीचा अडकाटा काढली तर कुठलीही एअरलाईन्स येऊन विमानसेवा दिली असती. त्याच्यानंतर पुढं असं झालं की एकदा सोलापूरचेच सुपुत्र असलेले ललित साहेब हे भारताचे सर्वोच्च न्यायाधीश होते 2-3 वर्षापूर्वी आणि ते एका फंक्शनसाठी सोलापुरात आले होते. त्यांना चक्क मी मराठीमध्ये लेटर लिहिलं होतं की तुम्ही जन्मलेल्या आणि तुम्ही वाढलेल्या गावामध्ये ह्या भ्रष्टाचार आणि अन्याय होत आहे, तर तुम्ही एक सुमोठं एक वाक्यात जरी तुम्ही एक ऑर्डर केली असती की ही अनधिकृत चिमणी पाडून इथं विमानसेवा सुरू करा, दुसऱ्या दिवशी ही गोष्ट झाली असती. ती सुद्धा गोष्ट झाली नाही. हे इथल्या सगळ्या सर्वपक्षीय आमदार खासदारांना आम्ही बऱ्याचदा भेटलो, पण कोणीही त्याला मदत केली नाही. इथले कुठल्याही पक्षाचं सरकार असू दे, त्यांनी कुणीही मदत केली नाही. उलट ज्यावेळेला हायकोर्टातनं आम्ही अशी ऑर्डर आणली की ही चिमणी पाडून टाका, तर लगेच 8 दिवसामधनं मंत्रालयातनं त्यांनी एक 2 पॅरेग्राफचं मराठीत लेटर पाठवलं की चिमणी पाडायची तयारी करा, पण त्याचं लीगल ओपिनियन घेईपर्यंत थांबा. आणि ते लीगल ओपिनियन घ्यायला हे आपले उपमुख्यमंत्री आत्ताचे आणि त्यावेळचे ते नगर विकास खात्याचे मंत्री होते शिंदे साहेब, त्यांनी तब्बल 9 महिने 7 दिवस लीगल ओपिनियन घ्यायला लावलं. जे त्या काळी त्यांनी 10वीची परीक्षा घ्यायची की नाही हे लीगल ओपिनियन एका रात्रीत घेतलं होतं. तर इतक्या संवेदनशील विषयाला त्यांनी 9 महिने 7 दिवस पर्पजफुली डिले केलं. हे अशा आडकाठे आणणारे हे सगळे राजकारणी लोक आहेत. मग हे सगळं इतकं स्ट्रगल दररोज करून कोर्ट कचेऱ्या प्रत्येक ठिकाणी जाणं, मागं लागणं, MPCB असो, आयुक्त, तुमचे कलेक्टर, हे सगळं करून करून शेवटी मला एक दिवस फ्रस्ट्रेशन आलं. मग फ्रस्ट्रेशन आल्यावर म्हणलं की आता याच्यामध्ये काही निष्पन्न होत नाही, तर त्या फ्रस्ट्रेशनमध्ये मला वाटलं की आता आपण इथं थांबायला पाहिजे. आणि त्या ह्याच्यामध्ये मी असा काहीतरी विचार केला होता आणि ते फॉर्च्युनेटली म्हणा अनफॉर्च्युनेटली म्हणा ते सगळीकडे पसरलं गेलं. मग त्यावेळेला पोलीस, गव्हर्मेंट, कलेक्टर सगळे जागे झाले खडाडून आणि त्यांनी प्रॉमिस केलं की ह्या विषयात आम्ही लक्ष देऊ आणि ती तुमचं जे काही मागणी आहे ती पूर्ण करू. त्याच्यानंतर मग हा विषय अजूनही जरा म्हणजे चर्चला गेला, त्याला पब्लिसिटी मिळाली मीडियामध्ये, लोकांपर्यंत कळलं की हे प्रकरण खरंच काय आहे ते. आणि मग तिथून पुढं अजून जरा त्याला मोमेंटम मिळून मग शेवटी 2 वर्षापूर्वी ही चिमणी आम्ही जमीनदोस्त करण्यामध्ये सक्सेसफुल झालो.
म्हणजे आजसुद्धा सोलापुरातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना विमानसेवेचं जर आपल्याला काही उपयोग करून घ्यायचा असेल, उदाहरणार्थ मला दिल्लीला जायचं असेल, चेन्नईला जायचं असेल, तर आपल्याला पुण्याला जावं लागतं किंवा मुंबईला जावं लागतं किंवा हैदराबादला जावं लागतं. ही आपल्यावर आलेली परिस्थिती आहे. मग सोलापुरातून नक्की विमानसेवा केव्हा सुरू होईल? की मला जर दिल्लीला जायचं असेल, मला गोव्याला जायचं असेल, मला चेन्नईला जायचं असेल, याबद्दल आपण काय सांगाल नागरिकांना?
आता आपण बघतोय की सोलापूरमध्ये काही दिवसापासून काही लोक म्हणतात की आम्ही एक गोड बातमी देणार आहे, गोड बातमी देणार आहे. आज ईदचा दिवस आहे. या ईदच्या दिवशी मी तमाम सोलापूरकरांनाच नाही संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना मी एक नाही तर 5 गुड न्यूज देतोय तुमच्या चॅनलच्या माध्यमातून. पहिली गुड न्यूज ही आहे की आजसुद्धा लोकांमध्ये साशंकता आहे की 9 जून वाजता सोलापुरातून विमानसेवा सुरू होणार आहे की नाही. 100% त्याची तयारी झालेली आहे. फ्लाय 91 कंपनीचं विमान हे सोलापुरात सकाळी 8:30 वाजता गोव्यातनं येईल आणि 8:50ला इथून गोव्याला परत जाईल. त्या कंपनीच्या सातत्याने आम्ही संपर्कात आहे, कारण ती कंपनीच मुख्यत्वे सोलापुरात विमानसेवा देण्यासाठी मी आणि माझ्या ग्रुपने आणलेली आहे. दुसरी गोष्ट, या एअरपोर्ट अथॉरिटीच्या नेहमी सगळ्या डिपार्टमेंटच्या संपर्कात आम्ही असतो, त्याच्यामुळं तिथली 9 तारखेची संपूर्ण तयारी म्हणजे फ्लाईटच्या बाबतीतली तयारी मी सांगतोय, बाकी सत्कार समारंभ त्याच्याबद्दल मी बोलत नाही. ती तयारी 100% पूर्ण झालेली आहे. आणि तमाम सोलापूरकरांना पहिली गुड न्यूज मी देतो की 9 जूनला सोलापुरातली खंडित झालेली विमानसेवा ही 100% सुरू होणार. दुसरी गुड न्यूज त्याच्याबरोबर मी देतोय की एक महिन्याच्या अंतरामध्ये सोलापूर ते मुंबई ही स्टार एअर जी दुसरी कंपनी आहे, ज्याला आम्ही स्वतः अप्रोच झालेलो आहे, ती कंपनीसुद्धा फायनल स्टेजमध्ये आहे की ती आणि ती उडान स्कीममध्ये सोलापूर ते मुंबई म्हणजे जवळपास 2,000 ते 2,500 रुपयामध्ये उडान स्कीममध्ये तुम्हाला सोलापूर ते मुंबईमध्ये जाता येईल. एक महिन्याच्या अंतरात तीसुद्धा दुसरी कंपनी ही विमानसेवा द्यायला सज्ज आहे. तिसरी गुड न्यूज मी देतोय की 2 ते 3 महिन्याच्या पुढच्या अंतराने दुसऱ्या कंपन्या किंवा ह्या दोन कंपन्यापैकीच एखादी कंपनी तिरुपती, बेंगलोर आणि हैदराबाद या ठिकाणी सुद्धा विमानसेवा सोलापुरातून सुरू करणार आहे. आणि डिसेंबरपर्यंत इंडिगो वगैरे अशा मोठ्या दिग्गज कंपन्यांना मी स्वतः अप्रोच झालेलो आहे. सगळ्याच कंपन्यांना आम्ही इन्व्हाइट केलं की इथनं विमानसेवा द्या, तर त्यासुद्धा जे उरलेले सेक्टर आहेत सोलापूरला नवी दिल्ली, अहमदाबाद आणि चेन्नई या ठिकाणी सुद्धा आपल्याला गरज आहे तुम्ही म्हणल्याप्रमाणे, तर त्या ठिकाणी या डिसेंबर एंडपर्यंतसुद्धा ह्या नवीन कंपन्या हे आपली विमानसेवा सुरू करतील. आणि सगळ्यात महत्त्वाची पाचवी गुड न्यूज मी अतिशय कन्फर्म सांगतो आहे आणि अधिकृतरित्या मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेअर करतोय की सोलापूरचं विमानतळ हे आत्ता रिनोव्हेट होऊन 29 सप्टेंबर 2024ला उद्घाटन झालं. त्याच्या आधीपर्यंत फक्त 2 फ्लाईट तिथं केटर करू शकत होतं, म्हणजे commercial flight at a time. आता 4 फ्लाईटचं पार्किंग झालेलं आहे. पण इथून पुढचं सोलापूरचं विमानतळाचा अजूनही मोठा विकास होणार आहे आणि ॲट ए टाईम 13 विमानं इथं ॲट ए टाईम येतील आणि पार्क होतील आणि इथलं टर्मिनल परत मोठं होईल. ह्याचा प्लॅनसुद्धा आम्ही सँक्शन करून घेतलेला आहे एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया आणि DGCAकडनं. हे अतिशय खात्रीपूर्वक मी सांगतो. आणि हे इतक्या 5 गुड न्यूज मी आज आपल्या चॅनलवर सांगतोय. आणि हे याच्याबरोबर ही पण एक गोष्ट सांगतोय की ह्या सगळ्याही गोष्टी शासनातील प्रशासनातील कुठल्याही माणसाला ह्या गोष्टींची भनकसुद्धा नाही आहे. मग आपण अशा लोकांना राजकारणी म्हणावं का? अशा लोकांना आपलं भलं करणारे लोक म्हणावे का?
या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्याचा नक्कीच आता सोलापूरचं विमानतळाच्या हे एवढ्या सगळ्या प्रोग्रेस चार्टच मी तुम्हाला सांगितला आहे, तर पुढच्या एक वर्ष ते पुढच्या काही 5 वर्षामध्ये इथं झपाट्याने विमानसेवा सुरू झालेली दिसेल आणि त्या अनुषंगाने सोलापूरची प्रगती ही फार मोठ्या प्रमाणात आणि खूप रॅपिड होईल.
मग आता तुम्ही 5 गुड न्यूज दिलेले आहेत सोलापूरकरांना आणि हा खूपच महत्त्वाचा तुम्ही या ठिकाणी संवाद साधलेला आहे, संदेश दिलेला आहे पब्लिकला की सोलापूरला 5 गुड न्यूज मिळाले आहेत. ह्याचा फायदा सोलापूरला किंवा सोलापूरच्या व्यावसायिकांना, विद्यार्थ्यांना किंवा आपल्यासारख्या डॉक्टर लोकांना, मेडिकलला तर खूप महत्त्वाचा असणार आहे, त्याला प्रत्यक्ष काय फायदा होणार आहे हे तुम्ही तुमच्या भाषेत सांगा.
आता मला बाकीच्यांचं माहीत नाही, पण माझं स्वतःचं मी उदाहरण शेअर करतो आहे की ज्या दिवशी सोलापुरातनं हे फ्लाय 91 कंपनी डिसेंबरमध्ये पहिली सर्व्हिस देणार होती, काही कारणाने डिले झाला. नंतर त्यांनी मागच्या महिन्यातली 26 तारीख दिली होती, ती सुद्धा ते पाळू शकले नाही. मग त्यांना मी कन्फर्म विचारलं की 26 तारखेला फ्लाईट सर्व्हिस सुरू करणार आहे की नाही. त्यांनी 100% सांगितलं होणार नाही, पण लवकरच सुरू करू. आणि 27 तारखेला त्यांचा मला मेसेज आला की आम्ही ओपन केलं आहे आणि 9 तारखेपासून 100% सोलापूर टू गोवा ह्या सेक्टरवर आम्ही या या रेटनी विमानसेवा देणार आहे. आणि ती न्यूज मी सर्वप्रथम सगळीकडे शेअर केली. ती एका इंग्लिश चॅनलने ती प्रसारित केली आणि ती मला मिळाल्यानंतर मी माझ्या स्टेटसवर ठेवली होती. ते बघून अफगाणिस्तानमधल्या एका ट्रॅव्हल एजंटने मला करस्पॉन्डन्स करून सांगितलं दुसऱ्याच दिवशी की आमच्याकडं मी ऑर्थोपेडिक सर्जन आहे, तर एक रशियन एलिझारो टेक्निक म्हणून आहे, ते शिकायला जगभरचे डॉक्टर येत असतात दरवर्षी. तर त्यांनी सांगितलं की मी ह्या वर्षी अफगाणिस्तानातनं 20 डॉक्टर तुमच्यापर्यंत पाठवणार आहे. म्हणजे जर एका विमानसेवेमुळं अफगाणिस्तानसारख्या ठिकाणाहून जिथं इतके प्रॉब्लेम्स आहेत, 20 डॉक्टर जर सोलापूरच्या ठिकाणी विमानसेवा सुरू झाल्यावर येत असतील तर जगभरातनं किती लोक येतील, जगभरातनं किती किंवा भारतातनं किती लोक मेडिकल फील्ड किंवा आमच्यासारख्या डॉक्टरांपर्यंत पोहोचतील. त्या दृष्टीने इथलं सगळं हॉटेलिंग वाढणार आहे, बाकी सगळ्या गोष्टी वाढतील. आणि एवढंच नाही, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे इथं 5 तीर्थक्षेत्र आहेत. आज आपण शिर्डीचं उदाहरण घेतलं तर शिर्डीला एक तीर्थक्षेत्र आहे, शिर्डी तालुका आहे, पण तिथं साधं एअरपोर्ट सुरू होऊन आज इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि नाईट लँडिंग सुरू झालेलं आहे. सोलापूरला तर 5 तीर्थक्षेत्र आहेत, त्यात 5 तीर्थक्षेत्रासाठी 365 दिवस इथं लोक येत असतात, तर त्याचा अधिक जास्त लोक येतील, त्याच्यामुळं बाकी हॉटेलिंग, टुरिझम, बाकी सगळ्या गोष्टी वाढतील.
त्याच्यानंतर इथला जो काही पारंपरिक व्यवसाय आहे टॉवेल आणि चादरीचा, तो नक्कीच वाढणार, त्याचं टर्नओव्हर वाढणार. इथलं जे रेडीमेड गारमेंट हब आहे, आज बऱ्याचशा लोकांना आपण बघत असाल की त्यांचे जे एक्झिबिशन आहेत प्रमोशनसाठी ते सोलापुरात भरवता येत नाहीत विमानसेवा नसल्यामुळं. त्यांना कुठंतरी मेट्रो सिटीमध्ये जाऊन भरावं लागतं आणि मग तिथनं लोक ते काय यांना ऑर्डर देणार. किंवा आमच्या मेडिकल कॉन्फरन्सेससुद्धा बऱ्याचदा डॉक्टर्स किंवा डेलिगेट्स हे विमानसेवा नसल्यामुळे इथे येत नाहीत सोलापुरात. हे जे काय सगळे तोटे होते आणि सोलापूरची जी डेव्हलपमेंट अक्षरशः खुंटली होती, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की सोलापूर हे अतिशय मागास आहे केवळ एक विमानसेवा नसल्यामुळं. हे जे चित्र जगात होतं ते आता पूर्णपणे बंद होईल आणि इथली डेव्हलपमेंट हे 100% कुणीही त्याचा अडवणूक करायचा प्रयत्न केला तरी ते थांबू शकणार नाही. एवढंच काय, आता हे मी माझं उदाहरण सांगितलं की एका दिवसामध्ये मला हा आलेला रिस्पॉन्स आहे. आपण बघितलं की ब्लिंकिटसारखी एक कंपनी इथं आलेली आहे 15 दिवसात, त्याला रिस्पॉन्स चांगला मिळतोय, त्याच्यावर बऱ्याचशा IT कंपन्या येत आहेत. तर हे कॉम्पिटिशन असल्यामुळं आणि इथं जागा मुबलक आहे, कुशल मनुष्यबळ आहे, इन्व्हेस्टर्स आहेत आणि सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध असल्यामुळं इथं नक्कीच उद्योगधंदे जे आधीचे आहेत ते तर वाढणारच आहेत आणि जे नवीन आहेत ते येणार आणि ह्याचा फायदा हे सगळ्या सोलापूरला होणार. ह्याच्या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे जे काही मायग्रेट होऊन इथनं मुलं बाहेरगावी गेलेले आहेत तर ते सुद्धा आपल्या आईवडिलांकडे इथं एक 6 महिने वर्षभरात येऊन इथली लोकसंख्या नक्कीच 4 ते 5 लाखाच्या आसपास ही वाढेल परत. त्यामुळं जे काही बेसिक नीड्स सोलापूरच्या आहेत, <clears throat> पाणी, परिवहन, ह्या ज्याच्यासाठी आज आपण सगळे स्ट्रगल करतोय आणि मागतोय, हे सगळ्या ह्याचा दबाव वाढल्यामुळं, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर वाढल्यामुळं त्याच्या डिमांड ऑब्विसली सरकारला ह्या सगळ्या गोष्टी द्याव्याच लागणार आहेत. आज आम्ही सांगितलं की एक केवळ अनधिकृत चिमणी पाडल्यामुळं ह्या इतक्या एअरलाईन्स पाईपलाईनमध्ये आहेत. सोलापूरच्या विमानतळावर 50 कोटी खर्च करून अतिशय अद्ययावत विमानतळ ह्याची मागणी आम्ही केली नव्हती, पण ती सरकारला करावं लागलं. थोड्या दिवसात नाईट लँडिंग फॅसिलिटीसुद्धा होईल इथं. आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा असतात की ओघात असतात. जिथं डिमांड आहे तिथं सरकार कुठलंही असो त्याला ते करावंच लागतं. तर त्याच्यामुळे हा जो इनिशिएटिव्ह आहे, हा जो घेतला आहे आम्ही, तो एक अतिशय म्हणजे युनिक एक्झाम्पल आहे भारतातलं की आपल्या हक्कासाठी काही लोक येतात, एकत्र येतात आणि ते अतिशय पद्धतशीरपणे लढा देऊन आपल्याला जे पाहिजे ते सरकारला झोकून मिळवतात. हे अतिशय युनिक एक्झाम्पल आहे.
सरांनी खूपच छान आपल्याशी संवाद साधलेला आहे आणि संवाद साधताना त्यांनी ज्या काही 5 गुड न्यूज दिलेल्या आहेत त्या अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाच्या आहेत आणि मनाला समाधान देणारे आहेत. सुरुवातीला गोव्याला आपली या ठिकाणी हवाई आपली यात्रा होणार आहे, मग मुंबईला होणार आहे, चेन्नई, बँगलोर असं त्यांनी सांगितलेलं आहे गुड न्यूजमध्ये. परंतु हे सांगत असताना त्यांनी स्वतःची चळवळ कशी पुढं आणली हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणचं झोपलेलं प्रशासन, आणि त्याला पाठीशी घालणारे या ठिकाणचे राजकीय भूमिका बजावणारे जे काही आपले पुढारी आहेत त्यांची भूमिकासुद्धा सरांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. ह्या सोलापुराने आपल्याला उपमुख्यमंत्री दिलेला आहे, मुख्यमंत्री दिलेला आहे राज्याला, केंद्रात कॅबिनेट मंत्री दिलेला आहे, राज्यपाल दिलेला आहे, सर्वोच्च न्यायालयाचे जज दिलेले आहेत, कलेक्टर दिलेले आहेत, एवढं सगळं या सोलापुराने दिलेलं आहे. परंतु ह्या सगळ्यांनी मिळून सोलापूरला साधं एक विमानसेवा नियमित सुरू करू शकले नाहीत किंवा देऊ शकले नाहीत. त्यासाठी या ठिकाणी एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून पुढे आलेले डॉक्टर संदीप आडके यांना संघर्ष करावा लागला. बऱ्याचशा गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. जरी आपल्याला वाटत असेल या मुलाखतीमध्ये त्यांनी थोडं सांगितलं आहे, परंतु त्यामागचा त्यांचा त्याग, त्यांना व्यवसायाकडे त्यांना करावं लागलेलं दुर्लक्ष, घरच्यांची त्यांना लांब राहावं लागलं, अशा बऱ्याचशा परिस्थितीला त्यांनी तोंड दिलेलं आहे आणि आज इथपर्यंत त्यांनी आलेलं आहे आणि त्यांनी 5 गुड न्यूज दिलेले आहेत. शेवट आपण त्यांना या आपल्या संवादाचा आपण त्यांच्यापासूनच करणार आहोत. जाता जाता ह्या सोलापूरकरांना आपण काय संदेश द्याल या विमानसेवेबद्दल?
की हा जो तुम्ही संघर्ष बघितलाय सोलापूर विचार मंचच्या माध्यमातून, की आपल्याला जर एखादी गोष्ट हवी असेल तर ती आपण काय करतो की कुठल्या तरी राजकारण्याकडे जाऊन त्याची मागणी करतो आणि ती मागणी आपली पूर्ण होत नाही म्हणून शेवटी फ्रस्ट्रेट होऊन आपण घरी बसतो आणि शेवटी म्हणतो की हे सोलापूर हे असंच आहे. पण जगात तुम्ही सगळीकडे बघायला गेला तर कुठल्याही जगातले अशी प्लेस नाही आहे की जिथं अतिशय समृद्धी आहे किंवा जिथं काही प्रॉब्लेम नाहीत, अशी कुठलीही गोष्ट नाही आहे. तर माणूस म्हणल्यानंतर <clears throat> त्याला स्ट्रगल करावंच लागतं आणि केवळ तुम्ही फक्त मी माझं घर आणि माझा व्यवसाय ह्याच्यातच मी आनंदी आहे, मला दुसरीकडे काही समाजाशी काही देणं घेणं नाही असं राहून तुम्हाला चालत नाही. हे अतिशय ज्वलंत उदाहरण आहे की आमच्यातल्या काही लोकांनी एकत्र येऊन सरकारला झुकवून अनधिकृत चिमणी ज्याला 10 वर्ष टिकवलं प्रत्येक सरकारने सर्व पक्षीय चिमणीला, त्यांना सगळ्या पक्षांना बाजूला करून आम्ही हे सोलापूरचं विमानतळ सुरू केलं आहे आणि आज ही झपाट्याने प्रगती होत आहे. तर अशा ज्या काही सोलापूरच्या किंवा आपल्या ज्या समस्या असतात त्या आपण एखादा ग्रुप करून किंवा एखादा माणूससुद्धा त्या मांडू शकतो, लढू शकतो आणि त्या मिळवू शकतो. आज आपण समाजात आहे म्हटल्यानंतर आपल्या गावासाठी काही ना काहीतरी करणं हे आपलं कर्तव्य आहे. जर आपण नाही काही केलं तर, आणि आपण एक गोष्ट विसरून चालत नाही की सोलापूर हे 4 हुतात्म्यांचं गाव आहे की ज्या 4 हुतात्म्यांनी 1930 साली बंड करून सोलापूरला 3 दिवस स्वातंत्र्य पूर्ण भारतामध्ये मिळवून दिलेलं आहे. असं सोलापूर हे अखंड भारतातलं हे एक युनिक शहर आहे. आणि बाकीच्या तर मी गोष्टी सोलापूरला काय दिलं आहे देवाने हे मी सांगितलं आहे, त्याचा जर आपण जरा जरी विचार केला तर प्रत्येक माणसाने ठरवायला पाहिजे की आपण सोलापूरसाठी काहीतरी योगदान द्यायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये कुठलाही माणूस छोटा असू दे मोठा असू दे, तो आपल्या योगदानाने हे सोलापूर अतिशय समृद्ध बनवू शकतो. आणि सोलापूरच नाही, हे आपण आपली जबाबदारी आणि आपलं आपल्या भोवतालचं वातावरण हे सुखकर होण्यासाठी आपण स्ट्रगल करून शेवटी तुम्हाला एखादी गोष्ट पाहिजे तर कुठला बाहेरचा माणूस येऊन तुम्हाला मदत करणार नाही, तुम्हालाच तुमच्या समस्या मांडून त्यातनं मार्ग काढावा लागणार आहे. तर आता तुम्ही मगाशी सांगितलं की एक पिरियड असा होता की एकेकाळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सोलापूर जिल्ह्यातले होते, त्यांना सुद्धा सोलापूरचा विकास साधता आला नाही. तर याच्यावरनं दुसरं उदाहरण मी कुठलं सांगू? तर त्याच्यामुळं कुठल्याही भूलथापांना बळी न पडता आपला विकास हा आपणच साधायचा असतो, हे अतिशय ज्वलंत उदाहरण आहे. सगळेजण एकत्र येऊन सोलापूरचा जर विकास करायला लागले तर इथं सोलापूरला काहीही कमी पडणार नाही, इथनं एकही माणूस बाहेर जाणार नाही, मायग्रेट होणार नाही. आणि जे इथले एकेकाळी म्हणायचे की सोलापुरातनं सोन्याचा धूर निघायचा, मँचेस्टर ऑफ ईस्ट म्हणायचे, इथं 5-6 अतिशय मोठ्या मोठ्या कॉटन मिल होत्या, संपूर्ण भारतातनं लोक सोलापूरमध्ये जॉबसाठी यायचे. ती परिस्थिती लवकरच आपण स्वतःला जॉब नाही पण पूर्ण भारतातल्या लोकांना आपण इव्हन फॉरेनर लोकांना सुद्धा सोलापुरात जॉब ऑपॉर्च्युनिटीज उपलब्ध करू शकतो. एवढं मोठं पोटेन्शियल सोलापुरात आहे. तर ते प्रत्येक माणसाने त्याचा विचार करून सोलापूरसाठी आपलं योगदान द्यावं, एवढीच माझी शेवटची इच्छा आहे. धन्यवाद.
सरांनी खूप छान सांगितलेलं आहे. तुमचे राजकीय झेंडे, धार्मिक झेंडे हे सगळे बाजूला ठेवा आणि सोलापूरच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे, असं सरांनी या ठिकाणी संदेश दिलेला आहे. मी सचिन कुमार जाधव आज हा संवाद याच ठिकाणी मी थांबवतो. आपण पाहत रहा Jantarajya news चॅनल. जय महाराष्ट्र, जय सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.